मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati चा रेस्टॉरंटमधील पहिला दिवस असतो, म्हणून सुलेखाताई, अनिश आणि नितीन हे तिघेही भेटायला आलेले असतात. Arundhati चे अश्रू आता थांबतच नसतात, कारण सर्वांचं एवढं प्रेम पाहून तिच्याही डोळ्यात आनंदाश्रू येतात. आता सुलेखाताई ह्या लगेच Arundhati ला एक गिफ्ट देतात आणि म्हणतात, माझ्या घरच्या अन्नपूर्णेसाठी ही अन्नपूर्णा इथे देवासमोर ठेव आणि तुझ्या हाताला यश येऊ देत, असं म्हणून त्या Arundhati ला आशीर्वाद देतात आणि ही देवी कायमच तुझ्यावर प्रसन्न राहू देत. त्यावेळी Arundhati म्हणते, खरंच मला तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे. अक्षरशः मी शिवधनुष्य पेलायला निघालीये. माझ्यावर खूप मोठी जबाबदारी आहे, कारण मिहिरच्या आईचं स्वप्न आहे, असं म्हणून Arundhati सगळ्यांकडे पाहते. तेव्हा तू हे नक्कीच करणार, कारण तुझ्याकडे एका आईचं काळीज आहे. एक आई दुसऱ्या आईचं स्वप्न नक्कीच पूर्ण करू शकते, असं म्हणून सुलेखाताई तिला आशीर्वाद देतात. तेव्हा Arundhati ला खूप छान वाटतं. मग आता नितीन आणि त्याचबरोबर अनिशने देखील आता Arundhati साठी गिफ्ट आणलेलं असतं. तेव्हा ती विचारते की हे कशाला आणलं, मग आता आमच्याकडून सुद्धा काही गिफ्ट नको का, असं ते दोघेही म्हणतात. तेव्हा Arundhati म्हणते, मी तुमच्यासाठी चहा कॉफी काहीतरी पाठवते, तुम्ही बसा. त्यानंतर घरातील सर्वजण म्हणजे देशमुखांकडील सर्वजण तेथे आलेले असतात. अभि, ईशा मात्र आलेले नसतात. त्यावेळी आता आप्पा, कांचन, आरोही, यश आणि अनघाला पाहून Arundhati ला खूपच आनंद होतो. Arundhati सर्वांकडे आश्चर्याने पाहते आणि म्हणते, मला आशीर्वाद देण्यासाठी, माझं अभिनंदन करण्यासाठी तुम्ही एवढे सर्वजण आलात, मला खूप आनंद झालाय. मी स्वप्न तर पाहत नाही ना. तेव्हा यश म्हणतो, नाही आई, अगं आम्ही तुला भेटायला आलो आहोत. तेव्हा Arundhati आता सर्व स्टाफची घरच्यांबरोबर ओळख करून देते. आनंदाला आता पारावारच राहिलेला नसतो. त्यानंतर आता आप्पा आणि कांचनसुद्धा Arundhati ला एक छान असं गिफ्ट देतात. मग आता सुलेखाताईंबरोबर लगेच आप्पा कांचन गप्पा मारू लागतात, एकमेकांच्या तब्येतीची विचारपूस करू लागतात. Arundhati मात्र मागे उभी असते, तिच्या डोळ्यात पटकन पाणी येतं. तेव्हा काय झालं असं अनघा आणि आरोही विचारतात. Arundhati म्हणते, काहीतरी गेलं डोळ्यात. मग आता अनघा म्हणते, हे ते अश्रू नाही येत, नक्की काय झालं ते सांग. मग आता Arundhati म्हणते, कसं आहे ना, घरातील सर्वजण इथे आहेत, परंतु ईशा आणि अभि मात्र नाहीत, असं म्हणून ती रडत असते. तेव्हा एक ना एक दिवस नक्की उजाडेल, ते दोघेही या रेस्टॉरंटमध्ये येतील, तुझं कौतुक करतील आणि आईचं हे मोठं झालेलं नाव पाहतील, असं म्हणून आरोही अनघा तिला धीर देतात. तर दुसरीकडे आता Anirudha आणि संजना अभिला बोलत असतात की अरे आज तर तू आपली पोलखोल केली असती, कारण बाबांना डॉक्टरकडे नेण्याची गरज नाही असं तू काहीसा म्हणाला, बरोबर ना? मग आता तो म्हणतो, चुकून गेलं माझ्या तोंडातून. पुढे आता Anirudha म्हणतो, अरे आप्पांना खरंच डाऊट आला असेल म्हणूनच त्यांनी माझ्याकडून ते रिपोर्ट मागितलेत. तेव्हा अभि म्हणतो, मी सर्व मॅनेज केले, तुम्ही उगीच त्याचं प्रेशर घेऊ नका आता. त्यावेळी Anirudha ला हार्ट अटॅक आला होता ऑलरेडी, ते आपण नाटक केलंय, कारण Anirudha एकदम ठणठणीत आहे. आणि कसं आहे ना, Arundhati ला जर ही गोष्ट समजली की या Anirudha ने नाटक केलं तर आपलं काही खरं नाही असं म्हणून आता संजना बोलत असते. त्याचवेळी ईशा सर्व बोलणं ऐकते आणि तिला जबर धक्का बसतो. ती म्हणते म्हणजे बाबांनी हार्ट अटॅक येण्याचं फक्त नाटक केलं आहे का? आता संजना डोक्याला हात लावते. सर्वांना समजतं की हिला आता सत्य समजलंय, म्हणूनच ती आता चिडते आणि म्हणते बाबा अहो तुम्ही एवढं मोठं नाटक केलं, मला तुमची किती काळजी वाटत होती, तुम्हाला एका शब्दाने सुद्धा मला सांगावंसं वाटलं नाही का? मग आता संजना म्हणते अशा गोष्टी भोंगा सा भोंगा लावून अशा सांगायच्या नसतात अगं, कारण त्याने खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यावेळी ईशा म्हणते पण मला तरी ॲटलिस्ट सांगायचं ना. त्यावेळी संजना म्हणते तुझ्यासारख्या मुलीला तर नाहीच नाही. मग आता संजना आणि ईशामध्येच थोडे वाद होऊ लागतात, तर Anirudha त्या दोघींना गप्प करतो. त्यानंतर आता ईशा म्हणते बाबा अहो आपल्या दोघांचं एकमेकांवर किती प्रेम आहे, आपण दोघं एकमेकांना किती जीव लावतो तुम्हाला माहीत आहे ना. अहो लहानपणापासून तुम्ही मला अगदी फुलाप्रमाणे जपलंय आणि एवढी मोठी गोष्ट तुम्ही मला सांगितली नाही. तेव्हा तो म्हणतो बाळा सॉरी, मला माफ कर. संजना म्हणते आता झालं ना तुझं बोलून, आता सगळी गोष्ट इथल्या इथे तू विसरून जायची, समजलं का? मग आता ती म्हणते हो विसरते ना, असं म्हणून ती आता संजनाला म्हणते की मला तुम्ही अजिबात काही बोलायचं नाही हां, स्पर्धेमध्ये तुम्ही काय केलं माहीत आहे ना, म्हणजे तू तर डायरेक्ट त्या आईच्या चटणीमध्ये मीठ टाकलं जास्तीचं, ते पण कॅमेरासमोर कुणी चीट करतं का असं सांगा बरं. म्हणून ती संजनाला बुद्धू म्हणते. त्यावेळी संजना म्हणते काय गं काय बोलतेस काय तू, तुला तुझं कळतं का? तुला शॉप करण्याची सवय आहे, घरातील सर्वांना तू भावनेच्या भरात येऊन सांगशील की माझ्याकडे एक खूप मोठं सिक्रेट आहे म्हणून, मग सगळ्यांचं अटेन्शन तुझ्याकडेच, मग सर्वांची सिंपती गेन करायला मोकळी तू. Anirudha हिला सांगा शिस्तीत राहायला जरा, असं म्हणून त्या दोघींमध्ये खूप भांडणं जमतात. अभि म्हणतो ईशा शांत बस, अगं संजना म्हणतीये ना ते बरोबर आहे, कारण अगं घरात कुणाला माहीत नाही या गोष्टीबद्दल. मग आता ईशा म्हणते नका काळजी करू, मी नाही सांगणार, बाबांची शपथ घेऊन सांगते. तेव्हा संजना म्हणते तुझ्या बाबांची शपथ तर तू घेऊच नको. मग आता ईशा म्हणते संजना आंटी ऐक जरा, अगं तुझं बाबांवर जेवढं प्रेम आहे ना त्याच्यापेक्षा कित्येक पटीने माझं त्यांच्यावर प्रेम आहे, लहानपणापासून आम्ही दोघे कसे राहतो ते बघ जरा, असं म्हणून ती संजनाला गप्प करते. मग आता प्रॉमिस मी कुणाला सांगणार नाही असं म्हणून ती Anirudha ला प्रॉमिस करते. तर इकडे आता संध्याकाळी घरातील सर्वजण Arundhati जवळच असतात. मग आता Arundhati थोडी थकलेली असते. ती म्हणते बापरे रेस्टॉरंटमध्ये एवढी गर्दी असते ना हे मला माहीतच नव्हतं. रोही म्हणते आई तुम्ही आता सेलिब्रिटी आहात. तेव्हा Arundhati म्हणते नाही गं बाई तसं काही नाही. त्यावेळी यश म्हणतो तुला सांगू का आई, अगं खरंच तू सेलिब्रिटी आहे आणि निम्मेजण तुझे फो तुझ्याबरोबर फोटो काढायला त्याचबरोबर तुझ्या हातचंच खायला आले होते. त्यावेळी आता सुलेखाताई म्हणतात अशीच प्रगती रा करत राहा बाई, कारण माझे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत आणि तुझ्या कुकिंग स्किलबद्दल तर कुणी बोलायलाच नको.
त्यानंतर आता सुलेखाताई म्हणतात, हे सगळं करताना बाळा अजिबात तू गाणं विसरू नको. ती म्हणते, आशुतोषने मला नवीन ओळख दिली आहे माझ्या गाण्यामुळे, मी ते कधीही आयुष्यात विसरू शकत नाही. गाणं म्हणजे माझा जीव आहे, माझा आत्मा आहे आणि फर्स्ट प्रायोरिटी माझी तीच असणार आहे, असं म्हणून Arundhati सर्वांना सांगते. त्यावेळी आता अनिश म्हणतो, हो तुम्हाला वेळ मिळेल ना तसं संगीत विद्यालयामध्ये सुद्धा तुम्ही येत जा. Arundhati म्हणते, हो बाळा मी येणारच आहे. नितीनसुद्धा तिला साथ देतो आणि मग आता नितीन एक आयडिया सुचवतो की कसं आहे ना Arundhati, आजकाल कॅफेमध्ये खूप असं गाणी गातात, त्यामुळे तू सुद्धा गाणी गा, म्हणजे काय होईल ग्राहकसुद्धा वाढतील. तेव्हा कॅफेमध्ये गाणं गायचं असं कांचन विचारते. बाकी सर्वांना ती आयडिया आवडते, कांचनला आवडत नाही. वेळी Arundhati आता ही आयडिया चांगली आहे असं सर्वांना सांगते, तर कांचनचा चेहरा मात्र पडलेला असतो. त्यानंतर सुलेखाताई आता Arundhati ला एकट्याच भेटतात आणि म्हणतात, तुझं खूप कौतुक आहे, मला ना एवढा आनंद झालाय काय सांगू Arundhati तुझ्याबद्दल. त्यावेळी Arundhati चे डोळे आता पाणवतात, दोघीही आता रडत असतात. मग आता सुलेखाताई म्हणतात, माझा अशू असताना आत्ता तुला डोक्यावर घेऊन नाचला असतं अक्षरशः. त्यावेळी Arundhati आता रडत असते आणि म्हणते, क्षणोक्षणी मला त्यांची उणीव सारखी भासते, मला असं वाटतं ते माझ्या जवळ हवेत आत्ता माझं कौतुक करायला. त्यावेळी आता सुलेखाताई म्हणतात, खरंच मला ना अगं नाही राहवत त्याच्याशिवाय, पण मी कसा तरी आपला दिवस ढकलते. Arundhati म्हणते, माझा श्वास, माझा आत्मविश्वास हा माझ्या आशूने मला पुन्हा मिळवून दिलाय. मी काय करू शकते ना याची जाणीव मला त्यांनी करून दिली आहे. मी त्यांना कधीच आयुष्यात विसरू शकत नाही. प्रत्येक क्षणाक्षणाला मला त्यांची आठवण येते. म्हणून दोघीही एकमेकींसमोर आपलं मन मोकळं करतात आणि रडत रडत असतात. त्यावेळी Arundhati म्हणते, आपण दोघीही एकमेकींच्या मैत्रिणी आहोत सुलेखाताई, हे लक्षात ठेवा. तुम्ही एकटं कधीच स्वतःला मानू नका, कारण आपण दोघी एकत्र आलो ना तर काहीही करू शकतो. तेव्हा आपण काय करायचं आपल्या मैत्रीसाठी असं सुलेखाताई विचारतात. मग Arundhati म्हणते, कसं आहे ना, आपण आपल्या मैत्रीसाठी एक दिवस काढायचा, आठवड्यातून एक दिवस आपण दोघींनी एकमेकींना द्यायचा, चांगलं भेटायचं, मनाला वाटेल त्या गप्पा मारायच्या, मनाला वाटेल तिथे फिरायचं, जे वाटेल ते खायचं, असं म्हणून Arundhati आता त्यांना मिठी मारते. मग आता दोघीही खूप रडत असतात आणि मग त्यानंतर Arundhati ही एका ठिकाणी बसलेली असते. तेव्हा सर्व स्टाफ आता तेथे येतात. यश आणि अनिश हे दोघेही त्या स्टाफच्या मदतीला असतातच. आता दिवसभरात जमा झालेली कॅश ही मॅनेजर Arundhati कडे आणून देतो. तर सर्व स्टाफ आता तेथे Arundhati जवळ येतात आणि आठवड्याची इन्व्हेंटरी तुम्हाला बनवावी लागेल असं अशोक म्हणतो.
निशा म्हणते हो आपण बनवूयात रे, मॅडम जरा गोंधळले आहेत. मग आता मिहीर सर स्वतःकडेच ही कॅश ठेवायचे असं आता मॅनेजर म्हणतो. Arundhati म्हणते बापरे, मी आता स्वतःजवळ ठेवू का ही कॅश, तर ऑनलाईन पेमेंटचं काय असं Arundhati विचारते. मग आता ते सर्व ऑनलाईन पेमेंटचे रेकॉर्ड Arundhati कडे देतात. त्यावेळी आता अशोक म्हणतो लवकरात लवकर सांगा हां, कारण रेस्टॉरंटचे हवर्स संपत आले, आम्हालाही घरी जायचं आहे. निशा म्हणते एक तास आपण जास्त वेळ देऊ शकतो कारण सरांनी आपल्याला तसं सांगितलं आहे. मग आता Arundhati थोडी गोंधळलेली असते, तिला आठवड्याचं कशी इन्व्हेंटरी बनवावी हे कळत नसतं. अनिश यश तेवढ्यात तेथे येतात आणि तिला समजावतात अजिबात गोंधळून जायचं नाही, आपण सर्वजण आहोत ना, करूयात सर्व प्लॅन. आता Arundhati थोडी गोंधळलेली घाबरलेली पाहून अनिश म्हणतो मॅडमला तुम्ही प्रॅक्टिकली करून दाखवा, आम्ही तोपर्यंत गाण्याची प्रॅक्टिस करतो. त्यावेळी मॅनेजर अशोकला घेऊन आता स्टोअर रूमकडे जातो. मग दीपक आणि निशा मिळून Arundhati ला खूप छान प्रकारे अगदी प्रॅक्टिकली समजावून सांगत असतात आणि तिच्याही अगदी ते लक्षात येत असतं. त्यावेळी आता इकडे अनिश आणि यश हे दोघेही गाण्याची प्रॅक्टिस करत असतात. मन उधाण वाऱ्याचे हे गाणं आता अनिश गात असतो, यशही त्याला साथ देत असतो. त्यानंतर आता त्या सर्वांचं काम संपतं. दुसऱ्या दिवशी आरोही यशला विचारते, इकडे जानकी घरी होती ना, म्हणून अरे आम्ही लवकर घरी आलो, पण तुम्ही दिवसभरात तिकडे काय काय केलं? मग आता यश म्हणतो अगं आई थोडी गोंधळली होती, मोठं रेस्टॉरंट आहे ना, तिला काही समजत नव्हतं एवढं, म्हणून आम्ही तिथे मग दिवसभर थांबलो, आईला खूप मदतसुद्धा केली. पुढे आता यश सांगतो तुला माहिती आहे का आरोही, अगं आम्ही सॅटरडे आणि संडेला अनिश आणि मी दोघेही मिळून गाणं गाणार आहोत रेस्टॉरंटमध्ये, म्हणजे आईच्या रेस्टॉरंटचा तेथे जास्त धंदा तरी होईल. त्यावेळी आता ती म्हणते हो बरोबर आहे, आणि आईलासुद्धा गायला घ्या, म्हणजे कसं आईचे फॉलोअर्स जास्त आहेत ना म्हणून म्हणतीये. मग आता यश म्हणतो हो. तेवढ्यातच अभि आता तेथे येतो आणि म्हणतो की यश मला तुझ्याबरोबर थोडं बोलायचं. म्हणतो बोल ना. तेव्हा तो म्हणतो रक्षाबंधन आलं आहे आणि बहिणीला म्हणजे ईशाला काहीतरी गिफ्ट घ्यायचं आहे, आपण दोघे मिळून एकच गिफ्ट घेऊयात का काहीतरी मोठं. मग आता तो म्हणतो ठीक आहे, आपण काय करू आरोही आणि अनघाला सांगूयात, म्हणजे त्या दोघी ईशासाठी अगदी परफेक्ट गिफ्ट आणतील, चालेल ना. मग आता अभि म्हणतो ठीक आहे. त्यावेळी तो तेथून जाणार असतो. मग आता यश म्हणतो मला तुझ्याबरोबर थोडं बोलायचं आहे. मग आता काल काय झालं माहिती आहे का, काल आई तुला आणि ईशाला खूप शोधत होती रे, मिस करत होती, तिच्या डोळ्यात फक्त तुमच्या दोघांमुळे पाणी आलं होतं, ती आयुष्यात नवीन काहीतरी करायला जातीये पुढे, आपण तिला शुभेच्छा द्यायला नकोत का सांग बरं. मग आता तो काहीच बोलत नसतो. तर आता यश त्याला जाणीव करून देतो की तुझ्या अडचणीच्या काळात तुला आईने खूप मदत केली आहे, नाहीतर तू आता कुठे असता, जेलमध्ये असता, असं म्हणून तो रिअलाईज करून देतो की तुझ्यासाठी आईने किती खास्ता खाल्ल्या आहेत आणि किती काय केलं आहे. त्यावेळी आता अभिच्या डोळ्यात पाणी येतं. तो काहीही न बोलता खाली मान घालून लगेच तेथून जातो. त्यावेळी यश म्हणतो की काय माहीत आता अभि काही करतो की नाही, आईला शुभेच्छा देण्यासाठी तो रेस्टॉरंटमध्ये जातो की नाही. तर आता अभि तेथून गेल्यानंतर आरोही यशला म्हणते की अभि दादा नक्की सुधरेल, तू लक्षात घे यश. खरंच त्याच्या डोळ्यात पाणी होतं आत्ता. मग आता यश म्हणतो असं व्हायला हवं, खरंच असं व्हायला हवं, मीच त्या दिवसाची वाट पाहून आहे. आरोही म्हणते तो दिवस नक्कीच येईल, तू काळजी करू नकोस. तेव्हा यश मात्र वेगळाच विचार करत असतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये अभि आता Arundhati कडे येत तिला शुभेच्छा देत तिच्याकडे काम मागतो. Arundhati म्हणते मी काय काम देऊ बाळा, मग आता तू देशील ते मी करायला तयार असल्याचं अभि म्हणतो. त्यावेळी आता Arundhati तेथून गेल्यानंतर नालायक अभि लगेच संजनाला कॉल करत म्हणतो की मी आईच्या रेस्टॉरंटमध्ये आहे. तेव्हा ग्रेट, Arundhati ला अजिबात संशय यायला नको की आपण तिथे काय करणार आहोत ते, असं म्हणून आता ते दोघेही Arundhati ला बदनाम करण्याचा प्लॅन करतात. तेव्हा Arundhati मात्र अभिकडे खूपच काळजीने पाहते आणि म्हणते माझा अभि माझ्यासोबत आहे, आता मी सगळं काही अगदी ठीक करू शकते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.